ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांना जागतिक दर्जा, इचलकरंजीत भाजपाचा जल्लोष. महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आल्यानंतर ही गोष्ट ऐतिहासिक व अभिमानास्पद आहे. या निर्णयाबद्दल इचलकरंजीत भाजपातर्फे आज शिवतीर्थ परिसरात साखर वाटून व फटाक्यांचे आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. पन्हाळा, शिवनेरी, रायगड, राजगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग यासह महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांचा या जागतिक वारसामध्ये समावेश करण्यात आला आहे. आज आमदार राहुल आवाडे, श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, बाळासाहेब माने यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा जल्लोष झाला. यानंतर प्रथम आमदार राहुल आवाडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर बोलताना ते म्हणाले, हा निर्णय खरोखरच ऐतिहासिक आहे. याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो. यापुढेही हा वारसा आपण जपण्यास कटिबद्ध राहूया, असे आमदार राहुल आवाडे यांनी सांगितले.